नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या विशेष पोलीस पथकानं श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत गुटखावर कारवाई केली असता आज आम्हाला श्रीगोंदा घोडेगाव रोडवर इनामदार वस्तीजवळ आर एम डी पान मसाला, आर एम डी सुगंधी तंबाखू, विमल पान मसाला तसेच विमल सुगंधी तंबाखू याने भरलेला एक छोटा हत्ती टेम्पो आम्ही अ, पकडलेला आहे. तो पकडला असता त्या टेम्पोमध्ये काही गुटखा माल तसेच त्याच्या घरी काही गुटखा माल आम्हाला आढळून आला. आमच्या विशेष पथकानं कारवाई केली असता आम्हाला पाच लाख पंचावन्न हजार सहाशे रुपयाचा गुटखा माल तसेच या गुन्ह्यात वापरलेले चारचाकी वाहन असा मिळून आम्ही एकूण अकरा लाख पाच हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत तीन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यामध्ये रवी बबन दळवी हा मुख्य आरोपी गुटख्याची तस्करी करत व हस्तांतरित करताना आम्हाला आढळून आला आणि एक आरोपी फरार झालेला आहे. आमचं पथक त्याचा शोध घेत आहे. अशा प्रकारे आमच्या विशेष पथकानं आज गुटख्यावरती आणि गुटख्याच्या वाहतुकीवरती कारवाई करत अकरा लाख पाच हजार सहाशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करत तीन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घार्गे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही जिल्ह्याभरात अवैध धंद्यावर धडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.